वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. गुजरात दमण येथे मराठी संस्कृत मंडळ तर्फे गुढीपाडवा निमित्त चंदूचा नंदू या दोन अंकी नाटक सादर करण्यात आले. गुजरात दमण येथे मराठी संस्कृत मंडळ तर्फे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर चंदूचा नंदू या दोन अंकी नाटकाचे सादरीकरण स्वामी विवेकानंद ऑडिटोरियम हॉल व गव्हर्नमेंट कॉलेज नाणी दमण येथे करण्यात आले. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी संस्कृत मंडळाचे अध्यक्ष केशवराव देसाई, उपाध्यक्ष सुभाष राक्षे, दमण दीवचे पूर्व संसद लालूभाई पटेल, भाडगावचे विधायक किशोर पाटील, दमण पंचायतचे पूर्व अध्यक्ष नवीन पटेल, भाजपाचे ओबीसी मोर्चा अध्यक्ष विशाल टंडेल उपस्थित होते व मराठी संस्कृत मंडळाचे लाडके व नाटकातील धडाकेबाज कलाकार नानासाहेब नन्नवरे यांना परमपिता परमेश्वर माझा विठू माऊली आणि माझे आई वडील यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे माझ्या आत्तापर्यंतच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्याची दखल घेऊन मराठी सांस्कृतिक मंडळ दमण यांनी गुढीपाडवा सोहळा नाटकाचे प्रयोग या कार्यक्रमात यांचा ट्रॉफी स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला आणि चंदूचा नंदू या नाटकात भूमिका साकारल्याबद्दल ही स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.